नमस्कार मित्रांनो, तर मी आज निघाली कुठेतरी नवीन ठिकाणी आणि त्या ज्या ठिकाणी मी जाते ना तिथं खूप आनंद द्यायला आणि आनंद घ्यायला चालली. पण पुढे आल्यानंतर बघितलं तर काय खूप खतरनाक ट्रॅफिक होती. तर बाजूच्या रस्त्याने आम्ही थोडं कट टू कट निघत निघत थोडं ट्रॅफिकला आम्ही मागे सोडलं आणि थोडं पुढे आलो.
फ्रेंड्स, तर मी चालली गावाला आणि ट्रेन आहे माझी 12:58ला आणि आता वाजले 12 वाजून 46 मिनटं. इथून अजून काय म्हणतात रेल्वे स्टेशन कमीत कमी 15-20 मिनिटाचं आहे आणि फुल ट्रॅफिक आहे, डायरेक्ट फुल ट्रॅफिक आहे. ट्रॅफिकमध्ये फसून गेलो आम्ही. तर काय माहिती ट्रेन जाते की राहते, जरा टेन्शन आहे आता. तिकीट पण बाकी काढायचं. माझा अवतार बघून तुम्हाला कळलंच असेल तर मी कुठेतरी चालली असं. तर मी सकाळपासून 1 वाजेची निघाली आहे. सकाळी पण मला तुमच्याशी बोलता नाही आलं, खूप उशीर झाला होता, म्हणजे घाईघाई झाली खूपच. आणि म्हणजे आम्ही घरातून निघालो, म्हणजे निघालो आम्ही पाऊण तास आधीच, पण ट्रॅफिक एवढी लागली ना आम्हाला पुन्हा रस्त्यात, तर आम्हाला खूप वेळ गेला त्याच्यामध्ये. आणि नशिबाने आज रेल्वे थोडी लेट झालेली होती म्हणून थोडंसं हे झालं, गाडी भेटली नाही तर रेल्वे भेटली नसती तर आज संध्याकाळी मग मला जावं लागलं असतं. तर मी चालली आहे कुठे तर मी ते तुम्हाला सांगते, सकाळी मला सांगताच नाही आलं. तर मी निघाली आहे माझ्या माहेरी 4 महिन्यानंतर. पप्पांचा ॲक्सिडेंट झाला होता त्यावेळेस मी गेली होती, तेव्हा पण एमर्जन्सीमध्ये गेली अशीच धावपळत. आणि आता मी परत चालली आहे. आता चालली आहे ते मी घरच्यांना कोणाला सांगितलेलं नाही आहे, मम्मीलाही माहिती नाही आहे, पप्पांना पण माहिती नाही आहे की मी तिकडे येते माहेरी 4-5 महिन्यानंतर. तर मी त्यांना सरप्राईज देते. आणि मी माझ्या भावाला सांगितलंय, मी त्याला पण सांगणार नव्हती, पण भाऊ मला काल बोलले की अशी एकटी जाऊ नको, कारण की रेल्वे रात्री 9 वाजेला पोहोचणार आहे धुळ्याला. मी 1 वाजेपासून निघाली तर रात्री 9ला पोहोचेल, तर तोपर्यंत भरपूर उशीर होऊन जातो. आणि आपल्या इकडच्या खानदेशकडच्या भागात रात्र ही म्हणजे 9 वाजेपर्यंत भरपूर काही गोष्टी, दुकानं वगैरे असतील, रस्ते असतील, भरपूर काही बंद होऊन जातात, लवकर बंद होऊन जातात, तर वेळ भेटत नाही. तर मी एकटी जाणार होती याच्याने रिक्षाने, पण मला रावने परमिशन नाही दिली की तुला एकटं जायला परमिशन नाही देणार, तिथपर्यंत जा तू. दिवसाला राहिलं असतं तर काही प्रॉब्लेम नसतो, पण रात्रीचं परमिशन नाही आहे, ॲटलिस्ट मग तू भावाला तरी सांग. मग मी धनंजयला सांगितलं माझ्या भावाला की मी येते असं करून, की तो बोलतो ठीक आहे चालेल ये असं. म्हणून मी त्याला सांगितलं की मम्मी पप्पांना सांगू नको की तुम्हाला घ्यायला येणार आहेस किंवा मी येते असं तसं.
तर बघूया घरच्यांचे काय रिॲक्शन आहेत, कसे आहेत. तर रिॲक्शन तर खरंच खूप चांगले असतील, म्हणजे इमोशनल असतील, कारण की मम्मी मला 8-15 दिवसापासून बोलवते. जसं माझ्या पायाला जखम झाली ना, तसं मला मम्मीचं 2-3 वेळेस बोलणं झालं की येऊन जा, येऊन जा, येऊन जा. पण मी शॉपमध्ये एवढे अडकून गेले होते ना की इच्छाच नाही झाली जायची. तर म्हटलं आता जाऊन येते. आणि जायचं पण एक रिझन आहे, अजून एक आहे, ते तुम्हाला सांगेल ते रिझन पण. आता मम्मी पप्पांची पण भेट होऊन जाईल आणि एक दुसरं अजून एक रिझन आहे, ते पण आपलं काम पूर्ण होऊन जाणार आहे. तर मी चालली सरप्राईज द्यायला मम्मीला. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा त्यांना सरप्राईज कसं वाटतं आहे. मोबाईल लाव, मोबाईल लाव. आता मी धुळ्याला पोहोचलेली आहे. बघूया भाऊ भेटेल, त्याच्यानंतर मग घरी जाते. बघूया काय रिॲक्शन आहे. हे बघा, खूप छान प्रवास झाला. इकडे एक चाळीसगावचे ते दादांते भेटले आम्हाला, अक्षय दादा. मोठे मोठे शो वगैरे करतात ते दादांते. खूप छान वाद्य वाजत होते. म्हणजे इन्स्टाला जर तुम्ही जॉईन असणार तर तुम्हाला तो व्हिडिओ तिथे बघायला भेटेल. त्यांचे एक्सप्रेशन भारी राहणार आहेत पण असं मला वाटतं, कारण की मी फर्स्ट टाइम असं करते सरप्राईजवाला. चलो देखते धीमे धीमे. डॉन डॉन आलेलेच घ्यायला. हे बघा, सस्पेन्स तो त्याचा जास्त आहे माझ्यापेक्षा. तोंड बी दाखवत नाही तो. लोकांना बी बघू दे तुझं तोंड कसं दिसतो. 15-20 मिनिटं लागतील घरी पोचायला. मम्मीला काय सांगितलं दादू, कुठे चालला असं? काय जेवण बिवण बनवलंय की नाही माझा? जेवण बाकी ना तुमचं? नाही तर मला जेवण बी नाही भेटायचं, तुम्ही बनायलाच नाही जाणार. बाय फ्रेंड्स, मला घरी घेऊन जायचं सोडून दिलं आणि बघा कुठे घेऊन आला हा. हे बघा, मी पण बाजार करत फिरते. याच्यासाठी आणला का तुम्हाला इकडे?
एक ये.
फ्रेंड्स, आता गल्लीमध्ये पोहोचलोय आम्ही. पूर्ण अंधार अंधार आहे. बघूया, मला बी नाही माहिती मी काय बोलणार आहे, कशी घरात एंट्री करणार आहे. कॅमेरा आलं बाबा घर. चलो, ऐको बाई, ऐक बाजू. हे बघा, पोचले मी घरी आता.
येऊ का?
या.
तुम्हाला माहिती आहे तुम्ही येते?
अरे बाबा.
म्हणजे बघा, मी इथपर्यंत पोहोचून गेले तरी पप्पा ओळखत नाहीये.
अरे मेंटल. असं अचानक.
हा. मम्मी.
काय ग?
असं कसं सरपंच असं?
याला माहिती होत.
पण सांगत नाही ना तो. रात्री बी त्याला विचारला मी, मला थोडासा डाऊट आला. काय म्हटलं, माऊ येते का म्हटलं. नाही म्हणे, माऊ कशाला येईल म्हणे.
तू कशावरून डाऊट केला? फोन आला म्हणून?
नाही, मी तिथं ऐकत होती ना, थोडं थोडं ऐकायला येत होतं मला.
बघ रे.
काय पेपर पेपर
पण मला त्यांनी सांगून दिलं.
उद्या बहिणीचं लग्न आहे, लक्ष्मीच्या बहिणीचं लग्न आहे उद्या.
लक्ष्मीच्या बहिणीचं.
सांगायचं तर घरी तो मला.
नाही ना, पण सांगायचं नव्हतं ना. म्हटलं बघूया. मी दरवाजात पोचून गेली, पप्पांना सांगते येऊ का? हा या म्हणे.
मला वाटलं
<laughs> तरी बाबा आणि असे बघतात बाबा.
ते शिंदे वहिनी त्यांच्यासारखा आवाज आला, म्हटलं ते येतं का काय म्हटलं काही सांगायला.
आणि नाही, आणि ताईंची आता एक तास बोलली मी, ताई बी बोलली नाही मला, प्रत्यक्ष येते का काय असं.
ताईला पण सांगितलं होतं ना, माहित नाही असं घरी.
काय बाई, काय खरं नाही.
ओके आहे.
मन पेट्रोल बी घेऊन आले असती ना ग माय.
सांगितलं त्यांना, नाही आले ते.
सांगितलं नाही, मी सांगितलं असतं तुला, बहीणला बी घेऊन येते कडनं.
सांगितलं मी दीदीला, भाऊने पण सांगितलं काल येऊन जा, पण नाही म्हणत होती दीदी.
हा.
पप्पा कसं वाटतंय मी घरी आल्यावर?
सांगितलं नाही काही नाही, कसं वाटतंय विचारते तुम्हाला पण.
जाऊ दे, आनंद कसा आहे म्हणजे सांगून आल्यावर आनंद जास्त झाला का आता जास्त आनंद होतोय?
एकदम शॉक झालो मी. आनंद तर आहेच, आनंद करला नाही. आनंद
का ग मम्मी, सांग ना कसं वाटतंय?
छान वाटतंय बाई, मस्त वाटतंय.
कसं वाटतंय? सांगून आल्यावर आली असती तर जास्त आनंद झाला असता का आता जास्त होतोय?
आता जास्त होतंय.
वाट तर बघितली असते मी सकाळपासून.
वा, मी पण तोच विचार करत होते रेल्वेमध्ये, म्हटलं मला कसं फोन चालले असते, कुठं पोचली कुठं पोचली.
भाऊ येते, भाऊ येते, भाऊ येते, भाऊ येते. कमीत कमी 10 वेळा फोन केला असता, आता कुठे आहे, आता कुठे आहे, आता कुठे आहे.
पण आता भारी वाटलं ना एकदम.
काहीतरी जेवण बनवलं असतं तुझं आवडीचं.
वाटलं अजून.
हा, एक हे नुकसान झालंय माझं. माझं जेवण नाही बनवलं यांनी. आता हा पोरगे जेवण बनवतोय, मॅगी बनवतोय, काय बनवतोय रे?
मॅगी पण.
याला काम लावून दिलंय बघा.
त्याला मागात पडलंय ते सरप्राईज, बाकीच्यांना आनंद आहे. तुला आनंद आहे का? हाय हाय, त्याला बी आहे, म्हणून सहखुशीने करून देतोय. नाहीतर आपल्याला थोड्या दिवसात 4-5 दिवसानंतर सांगितलं असतं, नाही तू कांदा कापी दे मग मी बनवतो. तर आत्ता वाजले 10:30 आणि जेवण वगैरे झालेलं आहे. मस्त पोट भरून खूप दिवसानंतर मम्मीच्या हाताचं जेवण केलंय आणि इतके छान वाटते इथं आल्यावर, असं खुश होतंय. ते पण खूप खूप खुश झाले मम्मी पप्पा. त्यांना तो मोठा सरप्राईजच भेटलेलं आहे डायरेक्ट. अपेक्षाच नव्हती की असं काय होऊ शकतं आणि माझ्या पण डोक्यात एवढं आधीपासून नव्हतं की असं काही करायचं. अचानक आलं, म्हटलं चला करू शकतो आपण असं तर करूया, एक बघायला भेटेल ना रिॲक्शन कसे त्यांचेवाले असं तसं. तर आता वाजले 10:30. चला तर भेटूया मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.